आता आन्सर की चेक कशी करायची ही सगळ्यात मोठी रिस्क असते, कारण खूप विद्यार्थ्यांना कशी चेक करावं हेच माहीत नसते. आता बघा, जेव्हा तुम्ही आन्सर की ओपन केले, आता ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे 84 पेजेसची आन्सर की मिळते. 84 पेज, याच्यामध्ये तुमची भाषा कोणती आणि कोणती घ्याय, म्हणजे तुम्ही कोणती भाषा निवडलेली हे तुम्हाला माहीत असतं आणि त्याच्यापैकी तुमची लँग्वेज कुठे आहे आणि कुठे काय दिलेलं आहे. आता बघा, सगळ्यात पहिले ओपन केल्यानंतर इथे मला काय म्हटलेलं आहे, इथे सेट काय एच ओपन झालेला आहे. हां, 2014 14 डिसेंबरचे जे आन्सर की आहे ती मी चेक करत आहे. 14 डिसेंबरचा पहिला पेपर याची आन्सर की इथे एच आहे. तर आता समजा माझा इथे आय आलेला आहे, तर मग म्हणजे माझा सेट I आहे, तर मी इथे खाली जाणार. आता बघा, हे बघा, जे सेट I आलेला आहे, मग माझा काय सेट होईल, इथे आयमध्ये मी चेक करणार. काय चेक करणार? I check करणार. I check करणार म्हणजे 90पर्यंत, 90पर्यंत चेक करणार म्हणजे यामध्ये तुमचं CDP येतं, EVS येतं आणि तुमचं गणित, बरोबर आहे का नाही? म्हणजे 1 ते 30मध्ये तुम्ही CDP सोडवलं, CDP आपलं असतं. त्याच्यानंतर 31 ते 60मध्ये बघा, हा जो कॉलम आहे 31 ते 60, बरोबर आहे का नाही? इथे तुमचं गणित असेल आणि हा जो आहे हा EVSचा कॉलम असतो, बरोबर आहे का नाही? हे झालं तुमचं सेटनुसार. आता सगळ्यात मोठा घोळ कुठे होतो, जी लँग्वेज असते ती लँग्वेजमध्ये कसं शोधणार? आता बघा, आपण काय घेतलेले, पहिली मराठी घेतलेली, बरोबर आहे का नाही? आता माझी पहिली मराठी आहे, तर बघा मी एकदम खाली जाईल, 11वा नंबर. हे बघा, इथे काय घेतले, 01 म्हटलेले बघा, इथे इंग्रजी बघा, इथे काय म्हटलेले 01, बरोबर आहे का नाही? काय म्हटलेले 01, इथे दिलेलं आहे बघा नीट चांगलं 01 दिलेलं असतं. हां, इथे 01 दिलेलं आहे या ठिकाणी. मग या ठिकाणी आपला 11वा नंबर असतो, ज्याची मराठी पहिली असते ना त्याच मराठी पहिली असो दुसरी असो 11व्याच नंबरला मिळते. आता इथे 01 दिलेले, मग आपल्याला 11व्या नंबरला जावं लागेल. आता बघा, मी इथे खाली चाललेलो आहे, बघा 84 पेजेस आहेत. बघा 2 हिंदी 2 आलेलं आहे. हे बघा, इथं पाचवा नंबर गार्गो लँग्वेज आहे, पाचव्या नंबरला गार्गो आहे. म्हणजे तुमचे वेगवेगळ्या 22 भाषामध्ये गुजराती 6व्या नंबरला आहे, आपले 11व्या नंबरला असते. मराठी जे असते ते 11व्या नंबरला असते. पेपर 1 आणि पेपर 2 सारखंच असतं. हे बघा, इथं मणिपुरी 10 नंबरला मणिपुरी आहे. मणिपुरी म्हणजे 4-4 असतात ना, सेट वाईज 4-4 केलेले असतात. 4 मणिपुरी, 4 मणिपुरी म्हणजे कसं असतं, 4 सेट.
आता बघा मराठी आलेले, आता मराठी आलेले. आता ज्याचा एच असेल, ज्याने पहिली भाषा मराठी घेतलेली असेल तो काय करेल, 91पासून करेल. आणि ज्याने मराठी भाषा दुसरी घेतली असेल तो काय करेल, 121पासून. बघा म्हणजे तो 121पासून त्याची आन्सर की मॅच करेल. आता समजा माझा सेट एच नाही आहे, माझा सेट काय आहे, आय आहे, आय आहे. तर आता बघा मी ते आयचा सेट आहे, आयचा सेट आलेला आहे. मग माझं काय पहिली भाषा मराठी आहे ना, पहिली भाषा मराठी, मग मी काय करेल, 91पासून चेक करेल. काय करेल, 91पासून चेक करेल. दुसरी भाषा माझी मराठी नाही, म्हणजे मी हे चेक करणार का, म्हणजे तुम्हाला दोघं लँग्वेज 1 आणि 2 सगळं एकत्र आलेलं असतं. मग मी काय करेल, माझी पहिली मराठी आहे म्हणून काय करेल, मी फक्त 91 ते 120च बघेल. आता हे झालं मराठी झालं. आता हिंदी बघावं लागेल, कारण आपली दोन भाषा काय हिंदी आहे. आता हिंदी पर्याय कुठे असतो, वर असतो. आता आपण हिंदी बघूया. हिंदी भाषा असते, हिंदी भाषा ज्या ठिकाणी येते मग आपण हे बघा आता इथे हिंदी, आता हिंदी काय इथे के सेट आहे. आता के सेटवाल्यांचं काय असेल, तुम्ही हिंदी 1 जर निवडला असता तर तुम्ही 91 पासून मिळवायचे, पण हिंदी 2 घेतला असेल तर तुम्ही काय 121 पासून हे करायचं. म्हणजे काय झालं, जसं मराठी मॅच केलं तसंच. आता माझा सेट काय आय आहे, बरोबर आहे का नाही. आता माझी हिंदी काय 2 घेतलेले, म्हणजे हिंदी 2 घेतली म्हणजे मी 91 पासून तर हे मी विचार करेल का, अजिबात करणार नाही. तर मला हिंदी 2 जर माझी तपासायचं असेल तर 121, तर हे मी क्वेश्चन हे मॅच करेल, ही माझी आन्सर की असेल. या प्रकारे तुम्ही आन्सर की मॅच करू शकतात. प्रत्येका विषयाची सब म्हणजे ते काय असतं, जे सेटनुसार तर तुम्हाला 1 ते 90 कॉमन येतं, फक्त लँग्वेजचाच तिथे घोळ व्हायची शक्यता असते.